पानमंगरूळ इथं पकडलेले गोवंश हे शेतकऱ्यांचे नसून तस्करांचे होते, ही बाब समोर आली आहे.
बजरंग दलाच्या गोरक्षकांनी पाळत ठेवून रविवारी सोमवारच्या मध्यरात्री अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ इथं 25 गोवंशांची चोरटी वाहतूक रोखली. 7 गाड्यांमध्ये दाटीवाटीनं बांधून बेकायदा पद्धतीनं गोवंश नेले जात होते. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस सोमवारी पहाटे घटनास्थळी पोहोचले. गोरक्षकांनी 7 गाड्यांसह 25 गोवंश पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी तस्करांवर गुन्हाही दाखल केला, परंतु तस्करांनी स्वतः शेतकरी असल्याचं सांगत पोलिसांवर राजकीय दबाव आणला आणि गोरक्षकांनी पकडलेले गोवंश पोलिसांनी पुन्हा तस्करांच्याच ताब्यात देऊन टाकले. यासाठी पोलिसांनी तस्करांकडून बंधपत्र घेण्याचा सोपस्कार केला. दरम्यान या प्रकरणात मध्यस्थी करणारे अक्कलकोट भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्याविरोधात गोरक्षकांकडून संताप व्यक्त होऊ लागला.
हे कधीच देव, देश आणि धर्मासाठी एकत्रित येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्या. तुम्ही म्हणता ना राजकारण कशासाठी, राजकारण कशासाठी, ह्याच्यासाठी, देव देश धर्मासाठी आपले पोरं अहोरात्र, माझे लेकरं, माझे पोरं गोरक्षणाकरिता दिवस रात्र जीवाची पर्वा न करता रोडवर रस्त्यावर उतरतात आणि हे आमदार लोक कसायाकडून हप्ते खाऊन PI, हे असे PI Mahesh स्वामी सारखे कसायांकडून हप्ते खाऊन आपल्या पोरांवरती गुन्हे दाखल करून ह्यांच्या पावरचा दबाव आपल्या पोरांवर टाकतात. ह्याच्यासाठी योग्य नेता निवडलेला बरा असतो आणि ह्याच्या निषेधात सकल हिंदू समाज ह्यांचा तीव्र निषेध आणि विरोध करतो.
PI Mahesh स्वामी यांनी गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल केले व सचिन कल्याण शेट्टी यांनी गोरक्षकांना कॉल करून सर्व गाड्या सोडायला लावल्या. सरकारने त्यांना आज जाब विचारावा, अन्यथा गोमातावर वारंवार असं काही घडत असेल तर गोरक्षक शांत बसणार नाही.
त्यावर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी खुलासा करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल केला. मी देव, देश आणि धर्म यासाठी समर्पित आहे. पानमंगरूळ इथं पकडलेले गोवंश कत्तलीसाठी नव्हे तर विक्रीसाठी नेण्यात येत होते आणि नेणारे हे शेतकरी होते, असं त्यातून सांगितलं.
कित्येक वर्षापासून गोसेवा करतो आणि मागील 2 वर्षापूर्वी आपल्याला सांगू इच्छितो, अक्कलकोटमध्ये बकरी ईदच्या दिवशी 175 गायी पकडून आम्ही स्वतः प्रशासनाच्या ताब्यात दिलो होतो, गुन्हाही दाखल केलो होतो. त्यामुळे अक्कलकोट विधानसभेमध्ये कुठल्याही गोमातेला धक्का लागणार नाही. असं काही घडलं तर सचिन कल्याण शेट्टी हा सक्षम आहे. कदापि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ह्या जन्मात देव, देश आणि धर्माला धक्का लागणारे एकही कृत्य माझ्याकडून होऊ नये. आणि ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर हिंदू बांधवांनी अनावधानाने, गैरसमजाने काही आपल्या भावना व्यक्त केल्या, मी आपल्या भावना समजू शकतो, पण ह्या सगळ्या गैरसमजुतीतून आहेत आणि खूप साऱ्या गैरसमजुतीतून झालेल्या गोष्टी आहेत. आणि ह्यात काही राजकीय लोकांनी पण एंट्री केली, त्यांनीही केलं. राजकीय लोकांचं सोडून देऊ, पण माझ्या हिंदू बांधवांना मला एवढंच हात जोडून सांगायचे आहे की मी हिंदू धर्मातील शेतकरी होते. लाख लाख, दीड दीड लाख रुपयाचे रकमाचे बैल जर हे आपण त्यांच्या तावडीतून घेतलो असतो, तर काही शेतकरी असे बोलत होते की आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाहीत. हेही आपले बांधव आहेत, हिंदू धर्माचे आहेत, शेतकरी आहेत, ह्यांना त्रास होऊ नये, ह्यांची शेती अडचणीत येऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने निर्णय घेतला आणि मलाही ते पटलं. खूप साऱ्या अक्कलकोटमधील गोरक्षकांनाही पटलं. त्यामुळे खूप सारे अक्कलकोटमधील गोरक्षक ह्यातून निघूनही गेले, पण काही गैरसमजातून हा प्रकार घडलेला आहे.
वास्तविक पाहता गोवंश वाहतूक करणारे लोक हे बेकायदा गोवंश तस्कर असल्याची माहिती पडताळणीत पुढं आली. गोवंशांची चोरटी वाहतूक करायची आणि पोलिसांनी पकडलं की आम्ही शेतकरी आहोत असा कांगावा करत लोकप्रतिनिधींशी संपर्क साधायचा असा प्रकार नेहमीचा होऊन बसला आहे. तर टेंभुर्णी पोलिसांनी 19 मे 2024 रोजी मध्यरात्री MH 13 DQ 7432 या क्रमांकाची गाडी पकडली होती. कत्तलीसाठी गोवंश नेत असल्याचा गुन्हा तेथील ठाण्यात दाखल झाला. पकडलेले गोवंश मोडनिंब येथील श्रीकृष्ण गोशाळेत देण्यात आले. बरोबर एक वर्षानं 19 मे 2025च्या मध्यरात्री पानमंगरूळ इथं MH 13 DQ 7432 हीच गाडी पुन्हा पकडण्यात आली. इथंही गुन्हा दाखल झाला, पण पोलिसांवर दबाव आला आणि त्यांनी पकडलेले गोवंश तस्करांनाच देऊन टाकले. याबाबत बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटना अक्कलकोटचे तालुका अध्यक्ष नरेंद्र पाटील म्हणाले की, निवेदन दिलेल्या लोकांपैकी अनेकजण गाय, बैल यांची खरेदी विक्री करतात. खरेदी करून शेतकऱ्यांनाच विकतात. यातला एखादा दलाल हा खाटकाला गोवंश विकत असल्यास मला माहीत नाही. आमदार साहेबांनी सुद्धा या सर्वांना ताकीद दिली आहे की गोवंश खरेदी विक्री करत असाल तर करू नका.